शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कोल्हापुरात पंचवीस फूट मशाल चिन्ह उभं करण्यात आलंय. माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते आज मशाल चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना राऊत यांनी Kolhapur उत्तरसह जिल्ह्यातील विविध मतदारसंघ ठाकरे गटाच्या वतीनं लढवण्यात येणार असल्याचं सांगितलं. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना ठाकरे गटाचं मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय. त्याचाच एक भाग म्हणून आज मिरजकर तिकटी इथं पंचवीस फूट उंचीची मशाल चिन्हाची प्रतिमा उभी करण्यात आली आहे. त्याचं अनावरण आज माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर मशाल चिन्ह असणारी एक लाख पत्रकं घरोघरी वितरित केली जाणार आहेत. हाही उपक्रम राऊत यांच्या हस्ते पार पडला. यावेळी बोलताना राऊत यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur उत्तर मतदारसंघावर सांगितलेला दावा योग्यच आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील अन्य काही मतदारसंघ लढवण्याच्या तयारीत ठाकरे गट असल्याचं सांगितलं.
Kolhapur उत्तरमधील आमच्या पदाधिकाऱ्यांची मागणी अत्यंत योग्य आहे. मागच्या अनेक वर्षापासून उत्तरमध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला आमदार निवडून आलेला आहे. मागच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळेला सुद्धा काँग्रेसचे माननीय नेते आणि उद्धवजी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेप्रमाणे उत्तर ह्यावेळेला विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळेल असा शब्द काँग्रेसच्या मान्यवर नेत्या महोदयांनी दिला होता आणि त्या अनुषंगाने तो शब्द ते पुरा करतील असं मला शंभर टक्के खात्री आहे. राधानगरी, Kolhapur उत्तर, शिरोळ, त्याचबरोबर शाहूवाडी ह्या मतदारावर ह्या मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा हक्क आहे.
या विधानसभा निवडणुकीमध्ये निष्ठावंतांनाच उमेदवारी दिली जाईल. त्याचबरोबर काही मतदारसंघात राजकीय परिस्थिती विचारात घेऊन उमेदवारांची अदलाबदल होऊ शकते. मात्र या निवडणुकीत गद्दारांना राज्यातील जनता चांगलाच धडा शिकवेल असा दावा राऊत यांनी केला.
गद्दारांना तर धडा शिकवावाच लागेल. त्या महाराष्ट्राला दुर्दैवाने गद्दारीचा जो शाप लागला आहे तो पुसून टाकण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते महाराष्ट्रातली जनता करेल.
केंद्र सरकारनं मराठी भाषेला राज्यभाषेचा उशिरा का होईना दर्जा दिलाय, याबद्दल समाधान असलं तरी हा निर्णय घेण्यासाठी केंद्र सरकारला दहा वर्ष का लागली असा सवालही विनायक राऊत यांनी उपस्थित केला. यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, मंजित माने, स्मिता सावंत, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, पोपट दांगट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.